हे बघा, हे असे झरे आहेत. इकडे एक आहे, इथे आहे, तिकडे सुद्धा आहेत आणि तिथे या शिवपिंडी आहेत. आणि हे सात झरे एकत्र होऊन इथे गाईच्या मुखातून त्या तळावर सोडले पाणी. हे बघा, इथे रेखीव काम आहे, दगडात कोरीव शिल्प आहेत. हे बघा इथं सुद्धा. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय सप्तेश्वरला, चालत चालत चाललोय. हे आपल्यासोबत आहे नानू आहे, निशांत, मंथन, इकडे पुढे बबले आणि सोने आहेत, विक्रांत आणि समीर येत आहेत. तर आता आपण चालत चाललोय.
ते आपल्याला भेट देणार आहे.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हा सुशांत गोरे सोन्या, विक्रांत बारे, हा निशांत शिंदे, मंथन गोरे, समीर बारे, इकडे सुभाष गोरे बबल्या आणि तिकडे नानू. हा बघा नानू, राज बेकरे.
राज बेकरे.
पर्या भेटलाय वाटेत. पाणी आता कमी आहे, पाऊस कमी आहे ना, तर पाणी कमी आहे. चाललोय, पाणी पण थोडंसंच आहे. हे बघा, इथे शेती केली आहे, दोडक्याची आहे वाटतं, वेळी आहेत ह्या वरती सोडल्या, आताच आताच लावलेत वाटतं ते, आता रु म्हणजे होत आहेत मोठ्या. पूर्ण सेटअप बघा इकडे. आणि इकडे बाहेर या कोणी आत जाऊ नये म्हणून तार लावले, त्याला शॉक आहे, करंट आहे, प्राणी वगैरे पण आणि माणसं वगैरे चोरी करू नयेत म्हणून असेल. ते बघा पूर्ण प्लॉट. हे वाट्यान चाललोय आपण. बबल्या काय काढतोय? मार्गीची भाजी काढतोय बबल्या. अरे जून झाली ती.
नाही काय शौली काढतो नाही.
मित्रांनो हे बघा, ही चिऱ्याची खाण आहे. हे बघा, वाटेत आपल्या जाताना लागते चिऱ्याची खाण. बघा साईडून कटिंग बघा, भरपूर मोठी आहे, तिकडे पण आहे चिऱ्याची खाण. आणि ह्या वाटेने आपले चाललो आहे पुढे. अजून आपल्याला दहा वीस पंचवीस मिनटं चालायला लागतील, वीस मिनटं. हे बघा इथे गुरं चरतात. मित्रांनो हे बघा, हे आपल्या गावातून आला मुचरीतून रस्ता, आणि ही आता आपल्या इकडे इथून सप्तेश्वरला जायचं समोर. आणि हा इकडून आलाय संगमेश्वरातून. हा समोर बघा रोड, तो संगमेश्वरातून येतो. संगमेश्वरातून तुम्ही आलात हायवेला वरती झालात तर तिथून येऊ शकता, गाड्या येतात इथपर्यंत. हे बघा मित्रांनो, इकडून फोर व्हीलर वगैरे आल्यात, इकडे बाईक आहेत, फोर व्हीलर आहेत. संगमेश्वर रोडने आले असतील. आणि इथून आपण आता जातोय आतमध्ये. हे बघा मित्रांनो, हे तलाव आहे आणि हे सात झरे सप्तेश्वर, हे गाईचं मुख आणि सात झरे एकत्र येऊन त्याच्यातून पाणी येते या तळावात.
सात झरे एकत्र आलेत आणि या गाईच्या मुखातून पाणी तळावात येतं. हे बघा, इथे रेखीव काम आहे, दगडात कोरीव शिल्प आहेत. हे बघा इथं सुद्धा, हे बघा हे असे झरे आहेत. इकडे एक आहे, तिथे आहे, तिकडे सुद्धा आहेत आणि तिथे या शिवपिंडी आहेत. आणि हे सात झरे एकत्र होऊन इथे गाईच्या मुखातून त्या तळावात सोडले पाणी. हे बघा, खूप पर्यटक आले तिकडे, पोहतात पोरं. इकडे तलाव आहे, थोडं पडलंय आता, पडझड झाले थोडी. आणि इकडे मंदिर, हे बघा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम हिरवागार आहे, निसर्ग चांगला आहे, वातावरण शांत आहे. आता पर्यटक सुद्धा येतात बरेचसे जण. इथे असं जमिनीत आहे, चाकासारखं आहे. आ, भरपूर आज गर्दी आहे थोडी, बरेचसे पर्यटक भेट देतात सप्तेश्वरला. हे मंदिर आणि आपले फंटर श्री सप्तेश्वर मंदिर. फुलं आणली होती आम्ही, विक्रांत पुढे घालून घेतोय. हे आपले सप्तेश्वर, हे सप्तेश्वर मंदिर आणि आजूबाजूचा परिसर. इकडे तलाव आहे आणि इकडे छोटं मंदिर आहे आणि हे मंदिर आहे. पर्यटक पण आज भरपूर आलेत. हे बघा, पाऊस पण आहे थोडा. इकडे खाली पर्याय आहे. तर मित्रांनो, आता आपण परत चाललोय. आपलं दर्शन वगैरे झालं, थोडं पाण्यात पण उतरलो होतो आणि आता परत चाललोय. एक तासाच्या अंतर आपल्याला चालत जायचं आहे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.